नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील कर्तव्य फाउंडेशनच्या वतीने गेल्या पंधरा वर्षापासून दीपावली निमित्त किल्ला स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असून चालू वर्षी लहान गट व मोठ्या गटातून आयोजित करण्यात आलेल्या किल्ला स्पर्धेसाठी एकूण चौतीस किल्ला मंडळाचा सहभाग झाला होता. किल्ला स्पर्धेचे बक्षीस व प्रमाणपत्र वितरण बुधवार दिनांक एकोणतीस रोजी विठ्ठल मंदिरामध्ये डॉक्टर राजेंद्र जोशी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुनील नारे, ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील, उद्योजक सूरज नारे, सुयोग पोद्दार व राजू कुंभार उपस्थित होते. स्वागत रवींद्र जनवाडे यांनी केले तर प्रास्ताविक अनिल गोसावी यांनी करून कर्तव्य फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या सामाजिक शैक्षणिक स्पर्धात्मक उपक्रमाबद्दल माहिती सांगितली. त्याचबरोबर यावेळी भारतीय सैन्य दलात चोवीस वर्ष सेवा करून नुकतेच सेवेतून निवृत्त झालेले बाळकृष्ण कुंभार यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सुनील नारे, बाळकृष्ण कुंभार, गजानन पाटील यांनी मनोगत व्यक्त करून फाउंडेशनच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र जोशी म्हणाले, कर्तव्य फाउंडेशन खरोखरच एक प्रेरणादायी फाउंडेशन असून मुलांना किल्ला स्पर्धेच्या माध्यमातून वेगवेगळ्या किल्ल्यांचा इतिहास शोधण्यास भाग पडत असून स्पर्धेतील मुलं ऐतिहासिक किल्ले हुबेहूब साकारत आहेत. ही कौतुकाची बाब आहे. मुलांनी मोबाईलपासून थोडे दूर राहून अभ्यासाकडे अधिक लक्ष द्यावे. घेण्यात आलेल्या किल्ला स्पर्धा व विजेते मोठा गट प्रथम क्रमांक विभागून श्रेयस कोळी सिंधुदुर्ग किल्ला, वेदांत घोडके किल्ला प्रतापगड द्वितीय क्रमांक विभागून ओमकार निपाणे प्रतापगड, समर्थ अंबी मुरुड जंजिरा व तृतीय क्रमांक विभागून सिद्धांत पाटील यांचा सिंधुदुर्ग व अथर्व कुंभार रायगड तर चौथा क्रमांक आर्यन बाबर यांच्या राजहंसगड यांनी पटकावले. लहान गटात प्रज्वलदादा पवार किल्ला पद्मदुर्ग प्रथम तर श्रावणी पाटील वरदगड दुसरा क्रमांक तर वरद देसाई संतोषगड तिसरा क्रमांक व साईराज चौगले उंदेरीगड चौथा क्रमांक. विजेत्या स्पर्धकांना अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर सहभागी स्पर्धकांनाही प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देण्यात आले. त्याचबरोबर ऐतिहासिक दसरा महोत्सवामध्ये घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेतील मुलींना स्मृतिचिन्ह व बक्षीस देऊन गौरवण्यात आले. किल्ला स्पर्धेचे परीक्षक म्हणून डॉक्टर गोपाल महामुनी, गिरीश सावंत, अनंत मोरे, सागर केसकर यांनी केले होते. याप्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन पाटील यांच्यासह प्रशांत देसाई, मुकुंद सुतार, शरद जाधव, सुनील रसाळ, सत्यजित पाटील, सागर मोरे, संदीप कोळी, सोमनाथ बोंगाळे, कुमार संगपाळ, गजानन पाटील यांच्यासह पालक वर्ग उपस्थित होते. सचिन पाटील यांनी सूत्रसंचालन केले तर रवी जनवाडे यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.